आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. खरं तर मूडच लागत नव्हता गणपती बाप्पाला आज विसर्जन करायचा. कसं तरी जड मन अंतकरणानं गणपती उचलला. राजवीर पण रडायला लागलेला गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून. प्रिया त्याला समजावत होती की बाबा, परत मी हळूच त्याला व्यवस्थित समजावलं. आम्ही आरती केली आणि गणपती बाप्पाला आता विसर्जनासाठी आम्ही घेऊन चाललो आहे. खरं तर गेली 4-5 दिवस घरामध्ये एक वेगळंच वातावरण, लय भारी वाटायचं. दररोज आरती, प्रसाद, पूजा झाली, त्यामुळे एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. गणपती बाप्पा जाणार त्यामुळं एकदम बेकार वाटत. हे बघा, आम्ही सगळे शौर्य, दाद्या, आम्ही सगळे एकत्र गणपती घेऊन विसर्जनाला चाललो होतो. राजवीरला समजावल्यामुळे राजवीर थोडा खुश होता आणि आता राजवीर सुद्धा डान्स करायला लागला होता गणपती बाप्पांना, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आम्ही मलकापूर मार्गे कापिलमध्ये आम्ही विसर्जनाला गेलो. तिथे एकदम शांतमध्ये विसर्जन व्यवस्थित करता येतं. गणपती बाप्पाची आम्ही आरती केली. आरती केल्यानंतर ही आठवण म्हणून गणपती बाप्पाचं मी मोरपीस ठेवलं. आम्ही गणपती बाप्पा दरवेळेला नदीमध्ये वाहत्या पाण्यातच गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. शाडूची मूर्ती असते, त्यामुळं ही मूर्ती विरघळून जाते, यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, गणपती बाप्पाचा निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा, सर्वांचं कल्याण कर, भलं कर, सर्वांना सुखी ठेव, एवढंच आम्ही हे करून सर्वांना प्रसाद वाटला आणि हे मोरपीस मी गाडीत ठेवलं. धन्यवाद.